स्कोर चांगला होता, अपेक्षित होते पोस्ट मिळेल, पण शेवटी मनामध्ये खूप धगधग होती, दडपण होतं. आणि कालच माझा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यानंतर आम्ही सात वाजता इथं पुण्यामध्ये आलो. तोपर्यंत चर्चा चालू होती की रिझल्ट लागणार, रिझल्ट लागणार. मी एकटाच रूममध्ये बसलेलो, सारखं धक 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 मोबाईल समोर ठेवून, आयोगाचा आत्ता येईल मग येईल, आत्ता येईल मग येईल. सात वाजून कालच इंटरव्ह्यू झाला माझा त्याच दिवशी.
इंटरव्ह्यू झाला त्याच दिवशी? हां.
आणि इंटरव्ह्यू देऊन रूममध्ये बसलो होतो. आणि हे करत करत सात अठ्ठावन्नला बरोबर आयोगाने जी एम एल टाकली. ते टाकली, धडकन ओपन केली की मला माहीत होतं की नाव टाकण्याची वेळ येणार नाही आपल्याला, एक पहिल्या पेजवरतीच नाव असेल.
बरोबर.
मग फाईल ओपन केलं का मी खाली बघितलं का लगेच माझी रँक दिसली, माझं नाव दिसलं, एन टी सीमध्ये फर्स्ट टाईम म्हणलं शंभर टक्के आता आपल्याला DYSP मिळते.
क्या बात.
आणि ते सर दोन मिनटं मी पूर्ण सुन्न झालो होतो, मला काय समजत नव्हतं. मग अशा कंडिशनमध्ये मी पहिला कॉल माझ्या आईवडिलांना केला आणि नंतर जी आता माझी होणारी पत्नी आहे तिला कॉल केला.
हं.
आणि आई वडील तर सर अक्षरशः कंटिन्यू त्यांचा आनंद अश्रू थांबतच नव्हते. मलाही कळत नव्हतं, मीही आनंद अश्रूमध्ये अर्धा तास होतो. हा माझ्या जीवनातील सर मला वाटतं की सगळ्यात आनंदित क्षण होता.